नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये Swami samarthvani. Shri Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. तर आजचा आपला विषय आहे, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ. आणि आजचा आपला विषय आहे की 13 मार्चला आहे होळी आणि 14 मार्चला आहे धुलिवंदन. तर 13 मार्चला होळी आपण साजरी करणार आहोत. तर काल मी एक व्हिडिओ टाकलेला होता की त्यामध्ये आपल्याला लक्ष्मीकारक कोणत्या वस्तू आणायच्या, आणि आजचा आपला विषय आहे की होळी येण्याच्या आधी आपल्याला घरामधून दरिद्री बाहेर काढायची आहे, जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी मातेचा नेहमी वास राहील. यासाठी आपल्याला आपल्या घरातून दरिद्री बाहेर काढायची आहे. दरिद्री म्हणजे काय त्याबद्दलच आज मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर 13 मार्चला आहे होळी आणि होळी म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय, म्हणजे तो आपल्या आयुष्यात असो की आपल्या मनातला असो. तर आपल्या मनामध्ये काही वाईट विचार येत असतील तर ते बाजूला सारून चांगले विचार आत्मसात करायचे, किंवा आपल्या आयुष्यात जर काही अडचणी येत असतील किंवा काही प्रॉब्लेम्स असतील <coughs> तर त्याच्यावर म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय हा होळीचा असा अर्थ असतो. तर चांगले विचार आत्मसात करायचे, आपल्या आयुष्यातले जे वाईट गोष्टी, वाईट विचार असतील ते आपल्याला होळीमध्ये दहन करायचे आहेत. तर आपण त्या दिवशी होळी करत असतो, त्याच्यानंतर त्याची पूजा करत असतो, नैवेद्य दाखवत असतो. पण त्यासोबतच आपल्याला होळी येण्याच्या आधी 13 मार्चच्या आधी आपल्याला आता आजची आहे 3 मार्च, तर 10 दिवस आहेत अजून. 10 दिवसात तुम्हाला तुमचं जे घर आहे ते स्वच्छ करायचं आहे, साफसफाई करायची आहे, जेणेकरून आता होळी म्हणजे आपला सण आहे आणि आपण सणांना साफसफाई करत असतो. साफसफाई आपण याच्यासाठी करतो की आपल्या घरात जे जाळं जळमट असतात, धूळ असते, ती निघून जावो आणि लक्ष्मी मातेचा आपल्या घरात प्रवेश राहो किंवा वास राहण्यासाठी आपण जी धूळ असते किंवा जे जाळे जळमटे असतात ते आपण काढत असतो आणि दरिद्री ही कायमची बाहेर फेकत असतो. तर दरिद्री म्हणजे काय? तर आपल्या घरामध्ये हेच धूळ होणं, जाळे होणं, त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये चिरलेले भांडे असतात. तर घरात चिरलेले भांडे ठेवू नये हे सुद्धा एक दरिद्रीचं लक्षण असतं. महिला ज्या असतात ते खूप विचार करतात आणि घरात ते भांडे राहू देतात, पण कसं असतं ना, चिरलेले भांडे ही चांगले नसतात, दरिद्रीचं लक्षण असतं. आपल्या घरात त्याच्याने दरिद्री येत असते, म्हणून तसे भांडे कधीच तुम्ही घरात ठेवू नका. ते भंगारात देऊन टाका. आता तर असं सुद्धा निघालं आहे की तुम्ही चिरलेले फुटलेले भांडे जे असतात ते तुम्ही देऊन त्याच्या बदल्यात तुम्हाला थोडे पैसे देऊन नवीन भांडे भेटतात, तसं तुम्ही करू शकता. पण चिरलेले भांडे घरात ठेवू नका. फुटलेले कप तुम्ही घरात ठेवू नका. म्हणजे ज्या कपाची दांडी तुटलेली आहे ते कप तुम्ही वापरू नका, ते सुद्धा एक दरिद्रीचं लक्षण असतं. फाटलेले कपडे वापरू नका. हां, तुम्ही त्याला शिवून वापरू शकतात, पण फक्त फाटलेले कपडे फाटलेले आहेत तुम्हाला माहिती आहे तरीसुद्धा तुम्ही वापरत आहात तर हे सुद्धा एक दरिद्रीचं लक्षण आहे. तर तुम्हाला जर कोणाला कपडे दान करायचे असतील तर तुम्ही देऊ शकतात, पण ते कपडे तसेच देऊ नका. ते अगदी व्यवस्थित स्वच्छ धुवा, त्याच्यानंतरच कपडे कोणाला जर असतील चांगले असतील तरच दान करा, फाटलेले असतील तर दान करू नका, तर ते फेकून द्या. तर तुटलेल्या चपला असतील, तुटलेल्या चपला तुम्ही तुमची परिस्थिती नसेल तर तुम्ही शिवून वापरा, पण तुटलेल्या ते टाचनपिन वगैरे लावून अशा चपला वापरू नका. हे सुद्धा एक दरिद्रीचं लक्षण असतं. याने आपल्या घरात नेहमी दरिद्रता राहते. लक्ष्मी माता कधीच वास करत नाही. तर या पद्धतीने बंद पडलेले जे घड्याळ असतं ते सुद्धा घरात कधी ठेवायचं नाही. बंद पडलेलं म्हणजे तुम्ही नवीन सेल आणा, नवीन सेल टाकून द्या, खराब झालेली असेल तर सुधरवून घ्या, त्याच्यानंतर त्याचा वापर करा. पण <coughs> बंद पडलेलं जर घड्याळ असेल ते तसंच राहू देऊ नका. आपलं कसं म्हणणं असतं, नाही आहे ना आपल्याकडे छोटी घड्याळ आहे, मोबाईल आहे, त्याच्यामध्ये आपण टाईम बघतो आणि ते बंद पडलेलं घड्याळ आपण तसंच राहू देतो. पण कसं असतं ना, घड्याळसुद्धा हे आपला जो टाईम येणारा जो टाईम आहे ते डिसाईड करत असतं बंद पडलेलं घड्याळ किंवा सुरू घड्याळ. त्याच्यामुळे बंद पडलेलं घड्याळ हे घरात ठेवूच नका, तर चालू घड्याळच तुम्ही घरात ठेवा, तर जेणेकरून तुमचा जो टाईम आहे तो नेहमी चांगला चालू राहील. यासाठी तुम्ही चालू घड्याळच घरात ठेवा. त्याच्यानंतर अजून आहे की आता मी तुम्हाला सांगितलं की फाटलेले कपडे, चप्पल, ते तसेच आहे की कुलूप. तर आपल्या घरात कसं असतं की कुलूप, चावी, समजा एखाद्या वेळेस चावी हरली, ते कुलूप आपण तसंच घरात ठेवतो, त्याची चावी तयार करून आणत नाही किंवा ते टाकून देत नाही. तर तसं करायचं नाही. तुम्हाला जर वापरायचं असेल तर त्याची चावी तयार करून घ्या आणि मग ते तुम्ही वापरा. तुम्हाला जर वाटत असेल की ते काय कामाचं नाही आहे तर तुम्ही टाकून द्या. एखाद्या वेळेस चावी असते, कुलूपचं काहीतरी होतं, खराब होतं, त्यावेळेस ती चावी तशीच पडते, कुलूप खराब झालेलं असतं, तर असं सुद्धा होऊ द्यायचं नाही.
कुलूप चावी असेल तर कुलूप पाहिजेलच किंवा कुलूप असेल तर चावी पाहिजेलच. कुलूप खराब असेल तर चावी तयार करून घ्या. कुलूप खराब झालेलं असेल चावी तयार करा आणि चावी हरलेली असेल तर चावी तयार करून घ्या. तर तुम्हाला जसं सोयीस्कर वाटेल तसं करा. दोघांमधून काही होत नसेल तर फेकून द्या. तर पण एक आहे की घरात ज्या वस्तूने दरिद्रता येईल तशा वस्तू घरात ठेवू नका. प्रत्येक शनिवारी तुम्हाला आता मी हे सांगते की शनिवार जो वार आहे त्या दिवशी आपण घर स्वच्छ केलं पाहिजे, चाळे जळमटे काढले पाहिजे घरातले. हे सुद्धा मी एक तुम्हाला घरात लक्ष्मी माता राहण्यासाठी हा एक उपाय सांगते आहे. शनिवारच्या दिवशी तुम्ही घर स्वच्छ करावं. गोमूत्र तर रोज घरात शिंपडावं, पण शनिवारी तुम्ही हळद, जाड मीठ, गोमूत्र पाण्यात टाकून फरशी पुसावी. याने नकारात्मकता जी असते ती घरातली निघून जाते. त्याच्यामुळे होळी येण्याच्या आधी तुम्हाला फाटलेले कपडे टाकून द्यायचे आहेत, बंद पडलेलं घड्याळ टाकून द्यायचं आहे किंवा ते सुरू करून मग वापरायचं आहे. त्याच्यानंतर चावी, कुलूप जोड असेल तर ठेवा, नसेल तर टाकून द्या. चिरलेले भांडे वापरू नका, ते सुद्धा देऊन त्या बदल्यात दुसरे भांडे घ्या. फुटलेले कप जे असतील ते सुद्धा वापरू नका. तर त्याच्या पद्धत अशा प्रकारे हे जे आहेत तर हे दरिद्राचं लक्षण असतं. यामुळे आपल्या घरात दरिद्रता येत असते. म्हणून तुम्ही हे जे मी सांगितलं याबद्दल विचार करा आणि या ज्या काही वस्तू आहेत तुम्हाला सोयीस्कर वाटेल तसं तुम्ही त्या गोष्टी टाकून द्या किंवा सुधरवून मग वापरा. तर होळी येण्याच्या आधी तुम्हाला घर साफ करायचं आहे, स्वच्छ करायचं आहे, व्यवस्थित जाळं जळमटं काढून ज्या वस्तू लागतात त्या ठेवा, ज्या नसते लागतील त्या टाकून द्या, जेणेकरून दरिद्रता तुमच्या घराबाहेर जाईल आणि लक्ष्मी मातेचा तुमच्या घरात नेहमी वास राहील. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.